तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आपला पूर्ण पहा आणि शेवटपर्यंत पहा. धन्यवाद. सकाळची तर सुरुवात झाली ह्यावाल्या झाडापासून मित्रांनो, बघू शकता. आणि आज आपल्याला काही घरी करमत नव्हतं, तर आज आलतो आपण शेतामध्ये. तर आता आपलं शेत बघू शकता तुम्ही. ह्या वर्षी आपण शेतामध्ये लावलं आहे मित्रांनो दोन एकर सोयाबीन, बघू शकता. बाकी तर काय नाही मित्रांनो, आपल्या सोयाबीनची हाईट सध्या आता एवढी आहे, बघू शकता. त्यानंतर मी आलो मग आपल्या सौरऊर्जापाशी. ह्या सौरऊर्जा आहे आपल्याला, तुम्ही तर द- बघितला असेल, ज्यांनी बघितला नसेल त्यांनी बघू शकता मित्रांनो. आता हे आहे मित्रांनो आपल्याला आर्थिंग, बघू शकता. आता हे आहे झटका. आता झटकापाशी जाऊ आपण एक मिनिट मित्रांनो. हम्म, हा झटका आपण इथे ठेवला आहे आणि याच्याच बाजूला बघू शकता तुम्ही आता आता ह्याच ताराला मित्रांनो ह्यावाला वायर जोडलेला आहे आणि बघू शकता यांनी सतत करंट लागतात आणि यांनी डुकरं वगैरे रुई बी जे काही असतात ते यांनी करंट लागतात आणि शेतात येत नाही. हा इथून तर ह्या शेल्यापर्यंत आता ह्यावाला हा मित्रांनो झटका आपलावाला. तर आता आपण ह्यावाला झटका बघू कसा आहे. तर आता पहिले आपण ह्यावाला गोटा काढू मित्रांनो. गो- गोटा काढल्यानंतर आता याच्यावरती फारी आहे, याला फारी म्हणतात मित्रांनो. फारी काढू. फारी काढल्यानंतर बघू शकता आता मी याला ऑन होता, आता याला ऑफ केला. आता चार्जिंग आपली बघू शकता तुम्ही तेरा पॉईंट तीन टक्के झालेली आहे मित्रांनो. आता तुम्ही सौर ऊर्जा आणि झटका तर बघितला, आता तुम्हाला चला दुसरं काही दाखवतो. आता माझ्या शेताकडे आता दुसरं काय असेल तर आता दुसरं तर आता नालाच आहे, आता तो नाला दाखवतो चला तुम्हाला. तर बघू शकता मित्रांनो, हे पूर्ण पाणी शेतातले जे आहे ना मित्रांनो, इकडून असं असं येतात आणि ह्या नाल्याला पूर्ण वाहत जातात. तर बघू शकता ह्यावाला नाला तुम्हाला कसा वाटला. आणि फार शेतात पण पाणी येतं आणि पाऊस आला का पूर्ण पाणी पूर्ण शेतात घुसतं आणि हेच नाल्याला परत वापस जातं. हे नाला तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. अं, मला तर वाटतंय नाला खूप एक नंबर आहे. बघू शकता आता आपलं शेत पण आहे इकडे. तर आता आपण दुसरीकडे जाऊ. आता दुसरीकडे आता मी दाखवणार तुम्हाला माझीवाली पराठी. तर आता मित्रांनो बघू शकता ही वाली आपली पराठी आहे. पराठी आता बघू शकता आपली, आता हिच्यावर फवारणी करावी लागेल मित्रांनो. आता आपल्या पराठीच्याच बाजूला किती सुंदर हे वालं गवत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि आता बघू शकता आता आपण दुसरीकडे जाऊया मित्रांनो. आपण आता दुसरीकडे काय आहे चालू तर आता ते बघूया मित्रांनो. त्यानंतर आपण परत आपल्या विहिरीपाशी आलो तर इकडे बघू शकता मित्रांनो आपला वाला फवारा चालू आहे. मित्रांनो फवारणीसाठी कोणते कोणते औषध वापरले ते पण बघूया. हे आहे मित्रांनो फ्री स्टाईल, याचा याचा काय उपयोग आहे होते तुम्हाला सांगू का मित्रांनो. याचा उपयोग होते मित्रांनो आपल्या अं, कीटक वगैरे सोयाबीनवरचे जे आहे आणि गवत वगैरे सब याने आणि याने गवत बिवत सर्व भस्म होतात आणि म्हणजे मरण पावतात मित्रांनो. आता बघू शकता आता याच्यामध्ये औषध टाकलं, आता पाणी टाकू राहिले मित्रांनो. अशा परीने आपला पंप पूर्ण भरून टाकला पाण्याने आणि औषधाने.
त्यानंतर आता आपला इकडे फवारा चालू झाला मित्रांनो. आता इकडे बघू शकता, आता अशा पद्धतीने इकडे फवारणं चालू आहे. आता फवारणं म्हणलं की पंप आता पाठीवर घेऊन आपल्याला लगातार चालत राहावं लागते. आता अशा परीने माझ्या सोयाबीनमध्ये असं वाटतंय का मला खूपच गवत झालं, तर ते तरी आता आपण याच्यावर फवारणी करणं चालू आहे मित्रांनो. बघू शकता तुरी आहे, ह्या आता तुरी फवारत आहे मित्रांनो. तर आपला आज आता सोयाबीन तुरी दोन्ही फवारणं चालू आहे मित्रांनो. सोयाबीन बघू शकता, फक्त आपलं गवतानं जास्त झालं, नाहीतर आपलं सोयाबीन एक नंबर आहे. आणि क्वालिटी आणि क्वांटिटी बघू शकता मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये आपलं सोयाबीनचा कट्टर नाद करायचाच नाही मित्रांनो. तर आता अ, सोयाबीनची उंची सध्या एवढीच आहे, अजून थोडं वाढतात फवारणी खतबीत केल्यावर. तर तर आता मी ना आपली लॅम्बोर्गिनी काढली ना, आता आपल्याला जायचं आहे मित्रांनो घरी, कारण आपण आज चालतो हेच गाडी घेऊन. तर अ, चला आता जाऊ आपण घरी. तर नंतर आलं मित्रांनो घरी, आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे केलं. आता तुम्हाला मी माझं आता घर दाखवतो, माझे तोजो दाखवतो तुम्हाला मित्रांनो. मग आता आलो आपण आपल्या तोजोपाशी. बघू शकता ह्यावाला आपला तोजो आहे. आता तोजो तर आपलावाला मित्रांनो चारा खात आहे त्याच्यासाठी, कारण आपण शेतातून आणला होता चारा. तुम्ही तर चारा बघितला असेल, कारण की आपल्या पराठीपाशीच चारा होता. तर ह्या आहे आपला तोजो, बघू शकता आता तोजोला तुम्ही. तर हे आहे माझंवालं मित्रांनो घर. आता आपलंवालं घर आता असंच आहे बा, गरिबी गरिबी बघू शकता तुम्ही. हे आहे माझं घर. आता आपलं घर आता थोडं अर्धं राहिलं होतं बांधायचं, तर आता कारण आपले पेरणी बिरणी आली त्याच्यानं काही आपण घर काही बांधू शकलो नाही आता. तरी आता आपण लवकरात लवकर आपलं पण हे वालं घर कंप्लीट करून टाकू. याचा पण कधी ना कधीतरी आपण मित्रांनो ब्लॉग टाकू. तर सध्या आपलं घर असं आहे, बघू शकता तुम्ही. तर कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला आपलंवालं घर? तर बघू शकता आता आपण घर पण बघितलं, सर्व काही गोष्टी बघितल्या. आता आपण दुसरं का बघायचं, तर आता माझ्या घरासमोर काही असं, माझ्या घरासमोर किती छान वातावरण आहे, सगळीकडे मोकळं मोकळं हिरवं हिरवं. आणि मित्रांनो असं मला वाटतं की गावाकडलंच वातावरण खूप छान आहे. आणि बघू शकता कसा वाटला मित्रांनो तुम्हाला ब्लॉग. तर चला आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत फॉलो लाईक सबस्क्राईब करून टाका. जय हिंद.